इसाब कोऑपरेटिव्हतर्फे चांदा एको येथे आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. भोकरदन तालुक्यातील चांदा एको येथे दिनांक 25/7/2025 रोजी इसाब कोऑपरेटिव्ह शाखा भोकरदनतर्फे व एम स्वस्थतर्फे आरोग्य तपासणी व औषध वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात वृक्षारोपण करून शिबिराची सुरुवात केली. तेव्हा कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच रामदास तळेकर, उपसरपंच विष्णू मोरे, माजी सरपंच रामदास तळेकर, तसेच गावचे पोलीस पाटील दादराव पवार व ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, महिला बचत गट संगम सदस्य, तसेच इसाब कोऑपरेटिव्हचे किशोर कुमावत विभागीय अधिकारी, लक्ष्मीकांत कांबळे क्षेत्रीय अधिकारी, सदानंद गरड सोशल इनिशिएटिव्ह विभाग प्रमुख, समाधान उघडे शाखा व्यवस्थापक, अश्विनी शेजूळ व अभय पगारे कर्मचारी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. तसेच या कार्यक्रमास मार्गदर्शन हे रामदास तळेकर यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रस्तावना व सूत्रसंचालन सदानंद गरड यांनी केले, तर आभार प्रदर्शन शाखा व्यवस्थापक समाधान उघडे यांनी केले. या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला व 150 ते 200 लोकांची तपासणी करून औषध गोळ्या वाटप करण्यात आले.
माहिती आहे तो इसाब स्मॉल फायनान्स बँक म्हणजे इसाब जी बँक आहे ते मेन मुळातच ते जे महिलांची बचत गट आहे त्या महिलांच्या बचत गटासाठी किंवा ज्या महिला छोटा मोठा व्यवसाय करतात, काही ना काही करतात, अशा महिलांना त्यांचा व्यवसाय वाढ करण्यासाठी एक आर्थिक मदत म्हणून त्यांना एक छोटंसं मायक्रो लोन म्हणतात त्याला, छोटंसं लोन कर्ज उपलब्ध करून देतं गटाच्या माध्यमातून. आणि त्या पैशाच्या माध्यमातून त्या महिला काहीतरी एक छोटासा व्यवसाय करावा, त्यामध्ये दोन पैसे कमवावेत आणि भविष्यामध्ये या महिला थोडा थोडा या व्यवसायाच्या माध्यमातून मोठा व्यवसाय करावा आणि या मोठ्या व्यवसायाच्या माध्यमातून ते स्वतःच्या पायावर उभा टाकावं, सक्षम व्हावी आणि व्यवसायधारक महिला बनावी, हा महत्त्वाचा उद्देश आहे. हा उद्देश समोर ठेवून त्या इसाफने केरळमध्ये छोटंसं काम चालू केलं आणि ते काम करत करत असताना आज या मायक्रो फायनान्सचा इसाफचा जो काम चालतंय ते पूर्ण भारतभर चालतंय. भारताच्या सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये इसाफचं हे आपलं काम चालतंय. हे करत असताना इसाफनं परत आणखी बँक तयार केली इसाफची. मायक्रो फायनान्स सोबत बँक आहे, बँकेच्या नंतर मग काही संस्था आहेत, त्याच्यानंतर काही शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, काही कंपन्या आहेत. अशा प्रकारे इसाफच्या 34 कंपन्या तयार झालेल्या आहेत पूर्ण भारतामध्ये. इसाफ खूप मोठा आहे. दिसायला इसाफ नाव आहे, पण इसाफ एक नाव आहे, पण त्याच्या खाली चालणारे 34 कंपन्या आहेत. तसं इसाफ बँकेच्या मार्फत सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करतं. व्यवसायाचे लोन असतील, बाकीच्या सगळ्या गोष्टीचे फंडिंग संदर्भात असेल, सगळ्या बरेच आहे. या गोष्टी आम्ही संस्थेच्या माध्यमातून पण ज्या ठिकाणी सुनामी आलेली असेल, कुठं काही घटना घडलेली असेल, अशा ठिकाणी पण मदत इसाफ करते. म्हणजे बऱ्याच गोष्टी आम्ही या इसाफच्या माध्यमातून करतो. असं एक थोडक्यात इसाफ आहे.